लाडक्या बहीण योजनेचा कोणकोणत्या महिलांना फायदा होणार आहे, त्याचबरोबर जो फेब्रुवारीचा हप्ता आहे हा कधी येणार आहे, तर हेच जाणून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सरकारी तपासात हजारो महिलांकडे चारचाकी गाडी असूनही त्या हप्ता घेतात असं निदर्शनास आलं आहे. त्यामुळं लाडक्या बहिणीचे जे प दीड हजार रुपये आहेत त्या महिलांना मिळणार नाही आहेत. ज्यांच्याकडं चारचाकी फोर व्हीलर असेल म्हणजेच त्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही आहे. जवळजवळ पुण्यामधून बहात्तर म हजार महिला या बाद झाल्या आहे. त्याचबरोबर अनेक भागामध्ये आता ज्या अंगणवाडी सेविका आहेत, त्याचबरोबर नर्स आहे, हे पूर्ण घरोघरी जाऊन चाचपणी करणार आहेत की कोणाच्या घरी किती गाड्या आहेत, काय आहे, आणि त्याप्रमाणेच जे गोरगरीब महिला आहेत त्यांनाच या योजनेचा लाभ होणार आहे. त्याचबरोबर लाडक्या बहिणीचे एकवीसशे रुपये जे आता तुम्हाला दीड हजार रुपये मिळते ते एकवीसशे कधीपासून मिळणार आहे? जेव्हा एका मंत्रिमंडळ बैठकीमध्ये असं बोलण्यात येत आहे की लाडक्या बहिणीला या वर्षी नाही पण पुढच्या वर्षी एकवीसशे रुपये महिना नक्की करण्यात येईल, कारण सरकारच्या तिजोरीवर खूप मोठं कर्जाचा डोंगर होऊ शकतो. त्यामुळे दीड हजारऐवजी एकवीसशे सरकार लगेचच्या लगेच करू शकत नाही, असं देखील एका मंत्रिमंडळ बैठकीमध्ये असं सांगितलं आहे. त्याचबरोबर फेब्रुवारीचा हप्ता महिना अखेरपर्यंत महिलांच्या खात्यामध्ये येणार आहे. तर हे होते लाडक्या बहीण योजनेमधील निकष. तर व्हिडिओ आवडला असेल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या.